नमस्कार, मुरंबा मालिकेमध्ये आपण पाहत आहोत रेवा त्या पेंटिंग करणाऱ्या माणसाला पैसे देते आणि जे सांगते ते बोलायचं असं सांगते आणि तो माणूस लगेच सीमाला बोलवून नेतो की अर्जंट काम आहे, तुम्ही बाहेर येतात का? मग रेवाला ती म्हणते तू इथे 2 मिनटं थांब, मी बाहेर जाऊन येते. तोपर्यंत रेवा बाळाशी खेळत असते. किती मजा तुझी, नुसतं पडून राहायचं, कसे लोक मुलांना जन्म देतात आणि सांभाळतात, मला तर फार कंटाळा वाटतो बाई लहान मुलाला सांभाळणं, शिसू काढणं, त्याला भरवणं, असं ती बोलतच असते. तितक्यात तिथे सीमाचा आवाज येतो, आले मी आले म्हणत ती रूममध्ये जाते आणि म्हणते thank you तू थोडा वेळ सांभाळलं म्हणून. ती म्हणते का अहो असं काय, मी तुम्हाला मदतच तर केली. मग बाळ रडायला लागतं, सीमा त्याला रडवायला थांबवत असते पण बाळ थांबतच नसतं, त्याला भूक लागलेली असते. इकडे पदराच्या आड रेवाने फॅरलेक्सचा डबा घेतलेला असतो आणि म्हणते आता मी तो डबा बदलून ठेवला आहे, आता केमिकल जाणार अर्थाच्या पोटात आणि हा डबा जाणार बाहेर. आणि इकडे सीमा जेवण भरवण्यासाठी तयार करत असते, फॅरलॅक्समध्ये पाणी वगैरे घालून मिक्स करत असते. रेवाने तो डबा कुठे ठेवावा म्हणून कळेना, पुन्हा त्या पेंटिंगवाल्यांच्या तिथे नेऊन ठेवला आणि तितक्यात कपडे वाळत घालून रमा खाली येत असते. फॅरलॅक्सचा डबा इथे राहिला, तुमच्या सासूबाईंनी बघा काय केलं, तो डबा घेऊन गेला, हे इथे ठेवलाय असं सांगितलं. मग लगेच रमाच्या अंगाला काटा येतो, ते जर त्यांनी तिला खाऊ घातलं तर ती धावत धावत आत आत जाते. सीमाच्या हातातून वाटी घेते, बघते तर काय, हे तर केमिकल, तुम्ही असा हलगर्जीपणा कसा केला, तुमच्याकडनं असा हलगर्जीपणा कसा घडू शकतो म्हणून रमा खूप हायपर होते, फाड फाड बोलू लागते. सगळेजण तुम्हाला वेंधळी वेंधळी म्हणतात, तेच खरं आहे, तुम्ही किती मोठा वेंधळेपणा केला, तुम्हाला माहिती आहे का किती मोठी चूक केली, 2 मिनिटासाठी पण का बाहेर गेलात, मी तुम्हाला म्हटलं होतं जाऊ नको. तेव्हा ती म्हणते अगं शपथ मी बाहेर गेले पण एकटी नव्हतं सोडलं, रेवाला मी इथे ठेवलं होतं. तेव्हा ती तुम्ही ना खूप वेंधळ्या आहे, सगळेजण बोलतात ते खरं आहे असं बोलतच असते. ते शब्द अक्षयने ऐकला. अक्षय लगेच रमावर चिडतो की तुझे इतके मोठे गुन्हे आम्ही माफ केले आणि माझ्या आईशी तू अशा शब्दात बोलते. ते त्या दोघीही त्याला समजवण्याचा प्रयत्न करतात पण तो खूप चिडलेला असतो रमावरती, माझ्या आईशी या स्वरात बोलायचं नाही, मला ऑफिसला जायचं आहे, अर्जंट मीटिंग आहे, मी आल्यावर तुझ्याशी बोलतो आणि रागारागाने तिथून निघून जातो. रमाला भीती वाटत असते बाळाला काही झालं असतं तर मग ती रडायला लागते. सीमालाही वाईट वाटतं, तिच्यासमोर सीमाही हात जोडून माफी मागते, खरंच मी मोठी चूक केली, तुला न सांगता बाळाला असं काही करायला नको होतं, पण मी खरं सांगते अगं, मी खरंच तो डबा बाहेर नेलाच नव्हता, मला आठवतं चांगलं. तेव्हा ती म्हणते तुम्ही रेवाला इथे ठेवलं होतं ना 2 मिनटासाठी, हे सगळं रेवाचं कारस्थान आहे, तुम्ही सगळेजण तिच्यावर विश्वास ठेवतात पण मला ना अजूनही तिच्यावर भरोसा नाही, मला 100% खात्री आहे तुम्ही हे नाही केलं आहे, ते रेवानीच केलं आहे. सीमा म्हणते असं होऊ शकतं, आपल्याला पण सगळ्यांना सांगायला हवं. पण रमा म्हणते आपल्याकडे ना आत्ता या क्षणाला तिच्या विरोधात पुरावे नाही, सगळेजण पुरावे मागतील, आपण पुढच्या वेळेला तिला पुराव्यासकट पकडू, आत्ता आपण आरडाओरडा करण्यात काहीच अर्थ नाही असंही ती समजून सांगते. इकडे रोमॅन्टिक मोडमध्ये अभि रेवाला पकडतो आणि तिच्याशी प्रेमाने बोलू लागतो, पण ती लगेच त्याला म्हणते, तू ना खूप दारू पितो, तू ना 8 दिवस दारू पिऊ नको, तू जर चांगला वागलास तर मी तुझी होईल आणि तुझ्याशी प्रेमाने वागेल, तोपर्यंत आपल्यामध्ये अंतर ठेवायचं. तो म्हणतो, तुझ्यासाठी मी काहीही करेल, बॉटलला लगेच बाजूला ठेवतो, तू म्हणते मी तसंच करेल असं म्हणत तिला मिठी मारतो. तीही त्याला अशी चुटकीसर वेड्यात काढते. आता तिला माहिती आहे याला काय खाऊ घालायचं, कधी पिऊ घालायचं, त्यानुसार ती त्याला हँडल करणार. वेडा येतो कुठला. इकडे रमाचं कौतुक करत असते सीमा, छानशी त्याच्या आवडीची भाजी बनवली, सगळ्यांचं किती कौतुक करते, सगळ्यांचे खाण्यापिण्याची पथ्य पाळतेस. खरंच रमा, तू सगळ्यात जास्त अक्षयवर प्रेम करतेस, त्याच्या आवडीनिवडीही जपते. संध्याकाळी तो घरी येतो, त्याच्यासाठी तिने छानशी आमटी बनवलेली असते. तिला आता उत्सुकता असते ती त्याला खाऊ घालण्याची, पण तो जेवायच्या टेबलवर बसतो. त्याला आठवतं की दुपारी मी घरी आलो तेव्हा तुमच्या दोघींचं काय चालू होतं, तुम्ही दोघी भांडत होतात, माझ्या आईला तू वेंधळी असंही बोलली, मला आज जेवायचंच नाही असं म्हणत तो ताट सरकवून लावतो. रमावरती राग भरलेला अक्षय तिच्यासोबत जेवायला नकार देत असतो. आता हा डाव खरं तर रेवाचा आहे. आता पुढे जे काय होईल ते पाहणं खूपच रंजक ठरणार. आता ह्या रेवाला रंगेहात कशी रमा पकडते ते आपण पाहूयाच. चला तर मग पुन्हा भेटू. धन्यवाद.